नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुमच्याशी एक अतिशय महत्त्वाचा विषय मांडणार आहे. वयाच्या 60नंतर शरीर आपल्याशी हळूहळू बोलू लागतं, पण दुर्दैवाने आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. सकाळी उठल्यावर गुडघे जड वाटतात, कंबर ताठ होत नाही, हातापायात कडकपणा जाणवतो, थोडं चाललं तरी दम लागतो, पायात ताकद नाही असं वाटतं. काही लोक म्हणतात वय झालं की असंच होतं, पण खरं कारण वय नसून आपल्या रोजच्या सवयी असतात. वयाच्या 60नंतर शरीराची पचनशक्ती कमी होते. जे अन्न आपण खातो ते पूर्णपणे पचत नाही. त्यातून आतमध्ये चिकट साठा तयार होतो. हा साठा हळूहळू सांध्यांमध्ये, गुडघ्यांमध्ये, कमरेमध्ये जाऊन बसतो. त्यामुळे वेदना सुरू होतात. सकाळी उठल्यावर शरीर आखडलेलं वाटतं, काही वेळ चालल्यावर गुडघ्यात कळ येते, बसताना उठताना त्रास होतो. त्याचवेळी साखरेचा त्रास सुरू होतो, रक्तदाब वाढतो, चरबी वाढते, वजन वाढतं, पोट सुटतं आणि नसांवर दाब येतो. हातापायात मुंग्या येतात, कधी बधीरपणा जाणवतो. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं असतं, पण आपण प्रत्येक त्रास वेगळा समजतो. वेदनेसाठी वेगळी गोळी, साखरेसाठी वेगळी, दाबासाठी वेगळी आणि अशा प्रकारे औषधांची संख्या वाढत जाते. काही दिवस आराम मिळतो, पण शरीर आतून कमजोर होत जातं. थकवा वाढतो, झोप नीट लागत नाही, सकाळी उठल्यावरच पुन्हा थकवा जाणवतो. अशावेळी सर्वात जास्त वापरली जाणारी गोष्ट म्हणजे चहा. अनेक लोक म्हणतात चहा प्यायल्याशिवाय डोळेच उघडत नाहीत. काहीजण दिवसातून 2-3 वेळा चहा घेतात, पण फार कमी लोकांना हे माहिती असतं की चहा चुकीच्या पद्धतीने घेतला तर तो सांधेदुखी वाढवतो, आम्लपित्त वाढवतो, हाडांना कमजोर करतो आणि नसांवर अधिक दाब आणतो. पण हाच चहा जर योग्य पद्धतीने घेतला तर तो शरीरासाठी आधार देणारा ठरू शकतो. आयुर्वेदामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की शरीरातील अग्नी योग्य नसेल तर कोणताही उपाय उपयोगी पडत नाही आणि हा अग्नी रोजच्या छोट्या सवयींमुळेच बिघडतो, विशेषतः सकाळच्या वेळेस घेतल्या जाणाऱ्या पेयांमुळे. वयाच्या 60नंतर शरीराला जोरदार औषधांपेक्षा सौम्य पण सातत्यपूर्ण आधाराची गरज असते. अचानक काही घेतल्याने किंवा जास्त प्रमाणात प्रयोग केल्याने फायदा होत नाही, उलट नुकसान होऊ शकतं. म्हणूनच जुन्या काळात औषधं कमी प्रमाणात पण नियमित दिली जायची. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण हे विसरलो आहोत आणि लगेच परिणाम हवा म्हणून शरीरावर ताण देतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण एका अशा साध्या पद्धतीबद्दल बोलणार आहोत जी ऐकायला खूप साधी वाटेल, पण योग्य पद्धतीने समजून घेतली तर शरीराला आतून आधार देऊ शकते. ही कोणतीही जादू नाही, कोणताही चमत्कार नाही, पण अनुभवावर आधारित माहिती आहे जी समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण अर्धवट ऐकून चुकीचा प्रयोग केला तर फायदा होण्याऐवजी त्रास वाढू शकतो. म्हणूनच हा पहिला भाग फक्त भूमिका तयार करण्यासाठी आहे. शरीरात नेमकं काय चाललं आहे, 60नंतर कोणते बदल होतात, वेदना का वाढतात, थकवा का वाढतो, साखर, दाब, चरबी यांचा सांधेदुखीशी काय संबंध आहे आणि रोजच्या चहासारख्या सवयीचा शरीरावर किती खोल परिणाम होऊ शकतो हे समजून घेण्यासाठी आहे.
पुढील भागात आपण हळूहळू या सगळ्याची उकल करू आणि कोणतीही गोष्ट अंधविश्वासाने न करता समजून उमजून कशी करायची ते पाहू. त्यामुळे हा भाग शांतपणे लक्ष देऊन ऐकणं महत्त्वाचं आहे, कारण पुढच्या भागाचा पाया हाच आहे.
आता आपण थेट मुद्द्यावर येऊया, कारण भूमिका समजली की उपाय समजून घेणं सोपं जातं. वयाच्या 60 नंतर शरीरात जे बदल होतात ते अचानक होत नाहीत, ते हळूहळू जमा होत जातात. पचन कमजोर होतं, रक्त जाड होतं, चरबी साचते आणि हाडे व नसा यांना योग्य पोषण मिळेनासं होतं. याच कारणामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी सुरू होते. हातापायात मुंग्या येतात, थकवा कायमचा राहतो आणि वजन वाढतं. अशावेळी आपण जे काही खातो पितो त्याचा थेट परिणाम या सगळ्यावर होत असतो, विशेषतः सकाळी घेतलेला चहा. कारण सकाळची वेळ ही शरीरासाठी दिशा ठरवणारी असते. सकाळी जे घेतो त्यावर दिवसभर शरीर कसं वागणार हे करतं. पण बहुतेक लोक चहा विचार न करता घेतात. जास्त दूध, जास्त साखर घालून खूप गरम चहा घेतला जातो. त्यामुळे पचनावर ताण येतो, आम्लपित्त वाढतं आणि सांध्यांमधील कोरडेपणा वाढतो. परंतु हाच चहा योग्य प्रकारे घेतला तर तो शरीराला आधार देऊ शकतो आणि इथेच त्या दोन थेंबांची भूमिका सुरू होते. चहा नेहमीप्रमाणे तयार करायचा, फार गडद नाही, फार गरम नाही. दूध कमी ठेवायचं, साखर शक्यतो टाळायची किंवा अगदीच कमी ठेवायची. चहा तयार झाल्यावर कपात ओतल्यावर त्यामध्ये फक्त दोन थेंब टाकायचे आहेत. पहिला थेंब म्हणजे शुद्ध लिंबाचा रस आणि दुसरा थेंब म्हणजे शुद्ध गाईचं तूप. हो, फक्त दोन थेंब. एक थेंब लिंबाचा रस आणि एक थेंब तूप, यापेक्षा जास्त अजिबात नाही, कारण जास्त प्रमाण शरीरासाठी घातक ठरू शकतं. लिंबाचा रस शरीरातील पचनअग्नी जागृत करण्यास मदत करतो, रक्तातील चिकटपणा कमी करण्याच्या प्रक्रियेला हातभार लावतो, साखरेचे चढउतार नियंत्रित ठेवण्यास सहाय्य करतो आणि चरबी साठण्याची गती कमी करतो. त्यामुळे थकवा कमी होण्यास मदत मिळू शकते. तर दुसरीकडे तूप हे नसांना आणि सांध्यांना आतून स्निग्धता देतं. वयाच्या 60 नंतर शरीरात कोरडेपणा वाढतो, हाडे आणि सांधे कोरडे पडतात आणि त्यामुळे वेदना वाढतात. तूप हा कोरडेपणा कमी करण्यास मदत करतं, नसांवरील दाब कमी होण्यास सहाय्य करतं आणि गुडघे, कंबर, मान यामधील कडकपणा कमी होण्याच्या प्रक्रियेला हातभार लावतं. हे दोन्ही घटक वेगवेगळ्या दिशेने काम करतात, पण एकत्रितपणे शरीरात संतुलन निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. हा चहा कधी घ्यायचा यालाही महत्त्व आहे. तो रिकाम्या पोटी घेऊ नये, किमान दोन घास काहीतरी खाल्ल्यानंतर घ्यावा. ज्यांना आम्लपित्ताचा त्रास जास्त आहे त्यांनी सुरुवातीचे काही दिवस लिंबाचा रस टाळून फक्त तुपाचा एक थेंब वापरावा आणि शरीराची प्रतिक्रिया पाहावी. नंतर गरज वाटल्यास लिंबाचा एक थेंब जोडावा. मधुमेह असलेल्या लोकांनी चहामध्ये साखर पूर्णपणे टाळावी, कारण साखर घेतली तर अपेक्षित फायदा कमी होऊ शकतो. रक्तदाब असलेल्या लोकांनीही ही पद्धत करू शकतात, कारण यात मीठ किंवा दाब वाढवणारा घटक नाही. पण कोणतीही चालू औषधे अचानक बंद करू नयेत. ही पद्धत औषधांचा पर्याय नाही, तर शरीराला आधार देणारी सवय आहे.
अनेक लोक इथे चूक करतात ते म्हणजे 2 थेंब ऐवजी जास्त प्रमाणात वापरतात आणि मग त्रास वाढतो. म्हणून पुन्हा एकदा लक्षात ठेवा, फक्त 2 थेंब, यापेक्षा जास्त नाही. सातत्य फार महत्त्वाचं आहे. 1-2 दिवस करून फरक जाणवणार नाही. किमान काही आठवडे शरीराला वेळ द्यावा लागतो. हा भाग समजून घेतला तर पुढील भागात सांगितले जाणारे फायदे आणि काळजी नीट समजतील, कारण योग्य माहितीशिवाय कोणताही उपाय उपयोगी पडत नाही.
आता शेवटच्या भागात आपण हे समजून घेऊया की ही पद्धत केल्यावर शरीरात नेमके कोणते बदल हळूहळू जाणवू शकतात आणि कोणत्या लोकांनी ही सवय करताना काळजी घ्यावी. वयाच्या 60नंतर शरीर लगेच प्रतिसाद देत नाही, कारण वर्षानुवर्षे जमा झालेला साठा काही दिवसात निघून जात नाही. पण सातत्याने योग्य सवय लावली तर शरीर नक्कीच संकेत देऊ लागतं. सुरुवातीच्या काही दिवसांत फार मोठा फरक जाणवेलच असं नाही, पण साधारण 10 ते 15 दिवसांत सकाळी उठल्यावरचा जडपणा थोडा कमी वाटू लागतो. गुडघे थोडे हलके वाटतात, बसताना उठताना कमी त्रास होतो, कमरेतील ताण कमी झाल्यासारखा वाटतो. काही लोकांना हातापायातील मुंग्या कमी झाल्यासारख्या वाटतात, थकवा थोडा कमी होतो, दिवसभर अंगात जास्तीची ताकद नसली तरी आधीपेक्षा बरे वाटते. पोट साफ होण्याची प्रक्रिया सुधारते, आम्लपित्ताचा त्रास हळूहळू कमी होतो, झोप थोडी शांत लागायला लागते, कारण पचन सुधारलं की झोप आपोआप सुधारते. वजन लगेच कमी होत नाही हे स्पष्ट समजून घ्या, पण वजन वाढण्याची गती कमी होते. पोट सुटणं थोडं थांबतं आणि शरीर हलकं वाटायला लागतं. मधुमेह असलेल्या लोकांना साखरेच्या आकड्यांमध्ये थोडं स्थैर्य जाणवू शकतं, कारण पचन आणि रक्तातील चिकटपणा सुधारायला लागतो. रक्तदाब असलेल्या लोकांनाही डोकेदुखी, चक्कर यासारखी लक्षणं कमी जाणवू शकतात, पण याचा अर्थ असा नाही की औषधे बंद करायची. ही सवय औषधांचा पर्याय नसून शरीराला आतून आधार देणारी आहे, हे पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा. काही लोकांना पहिल्या आठवड्यातच हलकं वाटतं, तर काहींना 3-4 आठवडे लागू शकतात, कारण प्रत्येक शरीर वेगळं असतं, वय वेगळं असतं आणि आधीचा त्रास किती जुना आहे यावर परिणाम अवलंबून असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य आणि संयम. मध्येच करून सोडून दिलं तर काहीच फरक जाणवत नाही. रोज त्याच पद्धतीने त्याच प्रमाणात करणं गरजेचे आहे. 2 थेंब यापेक्षा जास्त कधीही टाकू नयेत. जास्त घेतले की फायदा वाढतो हा गैरसमज आहे. उलट जास्त प्रमाणामुळे आम्लपित्त वाढू शकतं, पोट बिघडू शकतं किंवा त्रास वाढू शकतो. ज्यांना लिंबाचा रस चालत नाही, ज्यांना पोटात जळजळ जास्त होते, त्यांनी फक्त तुपाचा एक थेंब वापरावा आणि तरीही त्रास होत असेल तर ही पद्धत थांबवावी. गर्भवती महिला, लहान मुले, गंभीर यकृताचे किंवा आतड्यांचे आजार असलेले लोक यांनी ही सवय सुरू करू नये आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ही सवय करताना बाकीच्या सवयीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. खूप थंड पदार्थ टाळावेत, जास्त तळलेले पदार्थ कमी करावेत, पाणी थोडं थोडं करून प्यावं, शक्य असेल तर थोडं चालणं करावं, कारण एकट्या चहाने सगळं होत नाही, पण तो योग्य दिशा देऊ शकतो, शरीराला आतून साथ देऊ शकतो. वयाच्या 60नंतर शरीर आपल्याला साथ देत नाही असं नाही. आपण शरीराला जसं वागवतो तसं ते वागतं. योग्य सवयी लावल्या तर औषधांवर अवलंबून राहण्याची गरज कमी होऊ शकते आणि जीवनमान सुधारू शकतं.
ही माहिती कोणत्याही चमत्काराच्या दाव्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी आहे, कारण समजून घेतलेली सवयच दीर्घकाळ टिकते. मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आरोग्यासाठी अशाच महत्त्वाच्या सूचना मी दररोज घेऊन येत असते. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे कोणताही आरोग्य सल्ला चुकणार नाही. धन्यवाद.